एक, दोन, तीन. इकडे वळ, बाहेर ओढ. आपल्या दगड आपल्याकडे ओढ. दगड आपल्याकडे ओढायचा.
नमस्ते मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेरा एप्रिल शनिवार आणि आज आपण आलोय चावंडगडाच्या पायथ्यापाशी. का तर इथे रंगलाय जुन्नरी कट्टा. कशाविषयी तर चावंडगडावरती मरहट्टे सह्याद्रीचे हा ग्रुप दुर्गसंवर्धनाचं काम करतोय. गडावरची पुष्करणी साफसफाई करण्याचं काम चालू आहे. त्यासंबंधित चर्चा करणं, नक्की दुर्ग संवर्धन करणं म्हणजे काय हे जाणून घेणं आणि इतिहासावरती चर्चा करणं ह्या उद्देशाने ह्या विषयाने इथे जुन्नरी कट्टा रंगलाय. तर आत्ता आपण सामील होऊयात जुन्नरी कट्ट्यामध्ये. जुन्नरी कट्टा म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये जाऊन समजेलच. तर अशा प्रकारे ही खूप छान कॅम्प साईट आहे चावंडगडाच्या पायथ्याशी. इथे आपला हा जुन्नरी कट्टा सुरू आहे. आत्ता पुढचा दोन अडीच तास इथे आपला हा कट्टा रंगणार आहे. त्यानंतर ना रात्री पाठीमागे जे टेंट दिसत आहेत तिकडे मुक्काम आणि उद्या म्हणजे रविवारी सकाळी लवकर उठून आम्ही चावंडगडावरती जाणार आहोत. तिकडे दुर्ग संवर्धन करणार आहोत. तिथे मरहट्टे सह्याद्रीचे हा जो ग्रुप दुर्ग संवर्धन करत आहे, पुष्करणी साफ करत आहे, त्यांच्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्व्ह होऊन त्यांना मदत करणार आहे. अशा प्रकारचा दोन दिवसांचा आपलं शेड्यूल होणार आहे. खूप छान व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
गणपतीची मूर्ती बनवली. एक मिनिट हा, I'll show you. हा हा ब्लॅक स्टोनचा काडे वालू गणपती आहे. सिंगल स्टोन त्यांनी कार्व केला. अगोदर त्यांनी गणपती बनवला. हा पण माझ्यापेक्षा अं, दुप्पट मोठा, त्याच्यापेक्षा मोठा आहे. आणि नंतर त्यांनी तो पूर्ण पूर्ण मंदिर बनवलं ते पिल्लर्स लावून. आता तुम्ही इमॅजिन करू शकता की एवढा मोठा पिल्लर एका माणसाने उठत नाही. एलिफंटचा त्यांनी यूज केलं, बाकी वेट मॅनेजमेंट जे पण केलं. बट you can see की तीन गुना जा, जा, चार गुना साइज का उन्होंने टेम्पल बनाया है पूरा. एंड ये सिर्फ एक छोटा सा एग्जाम्पल है. ये देखो, इसका मैं मतलब मेरी हाइट लिटरली ये स्टेप जितनी ही है इस केस में. वो जो स्टेप से नीचे का बेस है उतना मेरा हाइट है. उसके ऊपर you can imagine कितना बड़ा होगा. ऐसे ही वहाँ पे लाइक बहुत सा स्टोरी. ये भी सिंगल स्टोन का है बेसिक.
मला हा आठवतो कशामुळे, मागच्या वर्षीच्या ट्रेकमध्ये हा संपूर्ण म्हणजे संपूर्ण आपल्या त्या दुर्गोत्सवाच्या बूट, चप्पल बूट वगैरे काही घातले नव्हते त्यांनी.
त्यांनी पहिला आणि लास्ट ट्रेक फक्त चप्पल घातली.
अनवाणी. पण मी ह्याला आठवतो, अनवाणी चालतानाच आठवतो मला.
हा आम्हाला ना हरिश्चंद्रगडावर भेटला होता. आम्ही अटकलो की आता वापस कसं जाणार, पाऊसचा पहिला दिवस होता आणि फुल ज्या रूटनी गेलो होतो खिरेश्वरनी, तिथे आता वॉटरफॉल स्टार्ट झाला असेल. हा आम्हाला भेटला आणि हा आम्हाला जंग जंगलातून आणलं. पण आम्ही लवकर केलं आणि याच्यामुळेच कॉन्फिडन्स आला आम्हाला की अरे काय टेन्शन नाही, करून घेऊ.
आमची अशीच ओळख म्हणजे तर आता आम्ही खूप चांगले फ्रेंड झालोय, पण पूर्ण आम्ही म्हणजे पूर्ण नौके होतो, म्हणजे आमची काहीच ओळख नव्हती.
त्याची गाडीची चाबी हरवली होती.
जस्ट मी माझ्या आणि कोइन्सिडन्स असा की माझ्या गाडीची चावी अ, हरिश्चंद्रगडाला जाताना रात्री गाडीलाच राहिली खाली, तर त्या लोकांनी ती आतमध्ये ठेवली, पण त्या गाडीच्या चावीमुळे मी लवकर निघून आलो आणि माझे फ्रेंड सगळं फिरायला गेले.
राहिले. हां, अच्छा,
तर मी येता येता ह्या दोघांना भेटलो, हे पण रिटर्न निघाले होते आणि तशीच ओळख झाली. तर इन्स्टाला फॉलो केलं, नंबर वगैरे एक्सचेंज झाले आणि मग तेव्हापासून मग फील्ड सेम असल्यामुळं आज पूर्ण फॅमिलीच झालोय आपण, जसं आपण सगळे आता आहोत.
हां, ग्रेट. मी ॲक्च्युली.
खरं तर या किल्ल्याची बांधणी म्हणजे एकूण त्याचं गेली अनेक वर्ष काम करत असताना जे वेगवेगळे पैलू सापडले, वेगवेगळे स्थापत्यशास्त्र चेंज झालेलं सापडलं आणि आर्किओलॉजिकली त्याचा थोडा स्टडी करताना ते जास्तीत जास्त जुनं हे यादवांच्या काळापर्यंत गेलं आहे. म्हणजे साधारणतः eleventh century to fourteen century हा जो पिरियड आहे, या दरम्यानच्या काळात एकतर या गडाची उभारणी झालेली असावी.
तर अशा प्रकारे खूप छान आमच्या गप्पा सुरू आहेत.
आणि मी विचारत हळूहळू कुठे आहे, लोकांना माहीत नाही. तर मी स्वतः मी तो बघितलं आणि ट्रेक पूर्ण कंप्लीट झाल्यावर नेक्स्ट डे मला रिअलाइज झालं की यार मला प्रॉब्लेम झालं, बट स्टील मी कंप्लीट केलं आणि मी वापस घरी आलो.
दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आम्ही सकाळी लवकर उठून चावंड किल्ल्यावरती जाणार आहोत आणि तिथे मरहट्टे सह्याद्रीचे नावाचं एक दुर्ग संवर्धन करणारा ग्रुप आहे. ते तिथे पुष्करणी स्वच्छता करत आहेत. त्यांना आम्ही तिकडे हातभार लावणार आहोत, प्रयत्न करणार आहोत आमच्यापर्यंत काय तिकडे आम्ही पुष्करणी साफसफाई करण्यासाठी प्रयत्न करू शकतो आणि त्यानंतर ना गडावरनं खाली उतरणार आहोत.
आणि त्याचं एक वेळ तुम्ही ट्रेक करा ना, नेक्स्ट टाइम मग तुम्हाला तो एक कॉन्फिडन्स येतो की यार हे तुम्ही करू शकता. तर माझा मेन रिझन काय झालं की मला हे समजलं की लोकांमध्ये पब्लिक स्पीकिंग आणि खूप इश्यूज असतात आणि लोकांना माहीत पण नसतं, बट ज्याला माहीत आहे तो दुसऱ्याला सांगेल तर खूप चांगलं होईल.
तर हा व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे. अजून खूप गोष्टी पुढे ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत.
इथून मी स्टार्ट केलं की मी.
शेवटपर्यंत पाहत राहा.
कृपया माफ करा.
नाही, खरं सांगतो, खरं सांगतो, गाईड इन the sense की मी त्यावेळेस पाहिलेला चावंड आणि आजचा चावंड.
हो.
हां,
खूप करायचं. हे जे वरचं मंदिर होतं ना, ते मला भग्नावस्थेत फक्त चार खांब आणि मध्ये मूर्ती, एवढंच मंदिर आठवतंय.
ओके. बर, त्यावेळेस अं, समोर नंदी वगैरे होता का?
हो, नंदी होता ना, नंदी होता, लांब होता पण म्हणजे कुठेतरी असा कडेला वगैरे लांब होता.
दीपस्तंभ?
दीपस्तंभ होता, नंदी होता, चार खांब आणि मध्ये मूर्ती, वरती काही नाही, एवढंच फक्त आठवतंय मला.
हा.
आणि आता म्हणजे खूप शोधल्या, कोणाकोणाकडे तरी फोटो तरी असतील म्हणजे मंदिराचे.
उद्या एक्सपिरियन्स कामात येईल तुमचा.
पाच सहा तेव्हा रील रिळा रिळाचा कॅमेरा आणि पाच सहाच फोटो काढलेले होते.
बरोबर. येस.
त्याच्यात एक आमच्या ग्रुपचा फोटो, तो एक फक्त आहे माझ्याकडे, बाकी आता कोणाकडे बाकी
अच्छा. तो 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 प्लीज मला मिळेल का?
मी आता गेले ना की आमच्या ग्रुपमध्ये टाकते आणि मग त्यांना विचारते कोणाकडे.
हा. हम्म. Yes yes.
आम्ही साधारण आठ वाजता सुरुवात केली ट्रेकला आणि ऑलमोस्ट आता पहिल्या रेलिंगपाशी आहो. काही मित्र वरती चढलेत आमचे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पोहोचलो आता आपण किल्ल्याच्या. इथनं रेलिंगला सुरुवात होते.
मी तेच विचार करतोय, शिवाजी ट्रेलची मंडळी ज्या वेळेला काहीच नव्हतं त्यावेळेला कशी चढली असतील? काय काय कोणीतरी वरती चढा बरं, मला थोडा व्हिडिओ काढता येईल.
चढलो तो एकमेव रस्ता आहे गडावरती येण्यासाठी, त्याला राजमार्ग असं पण म्हणतात. जिकडे आपलं रेलिंग संपलं, हे अगदी रिसेंटचं रेलिंग संपलं, तिथे एक दरवाजा होता. आता तो येताना दाखवायचा खरं तर राहिला. वरतून जेव्हा आपण खाली येऊ तेव्हा मी तुम्हाला तो दरवाजा दाखवेल. त्यानंतर ना आता आपण ज्या दरवाजामध्ये आहोत तो सेकंड गेट आहे. हा हा दरवाजा हा दुसरा दरवाजा आहे. आणि याची रचना कशी होती हे जे पाठीमागं पाहतोय आपण, इथं वरती गणेशपट्टी आपल्याला दीपाजीने सांगितली. तर मला मिळालेल्या माहितीनुसार किंवा माझ्या ज्ञात माहितीनुसार इथनं दरवाजा बनवण्याचा प्रयत्न पाहिला होता की इथनं असा सरळ दरवाजा जाईल. मग नंतर त्यांना वरच्या बाजूला जर पाहिलं तुम्ही तर तिथे एक वेगळा खडक लागलेला आहे पहा, तो तिथे जो असा चीर गेलेला आहे का तो, त्यानंतर इकडनं जो लागलाय तो सुद्धा, आणि तो दरवाजासाठी पूरक नाहीये. त्यापेक्षा हा जर पाहिला तर हा अगदी प्रॉपर आहे की ढिसूळ नाही, एकदम कडक खडक आहे. त्यामुळे इथनं हा दरवाजा काढला, हे त्या पाठीमागचं कारण सांगितलं जातं. म्हणून इथं पण गणेशपट्टी आहे आणि त्यानंतर ना सेकंड दरवाजावरती याच्यावरती पण गणेशपट्टी आहे. त्यानंतर हा जो प्रकार आहे दरवाजाचा त्याला गोमुख दरवाजा असं म्हणतात. शिवनेरीवरचा जर तुम्ही हत्ती दरवाजा पाहिला असेल तर तो पण असाच आहे, म्हणजे समोरून जर शत्रू येतो तर त्याला अगदी समजत नाही की दरवाजा कोणत्या बाजूला आहे, त्याची जराशी चुकामुक होते किंवा खालनं जरी कोणी दुर्बीण लावून जरी पाहिला तर दरवाजा नेमका कुठे आहे ते त्याला समजणार नाही. त्यानंतर ना इथं काही जणांचा प्रश्न होता की दरवाजामध्ये हा जो होल आहे तो कशासाठी. तर कल्पना करा की आपण खालून पहिला दरवाजा पार करून इथपर्यंत आलोय, हा दरवाजा लॉक आहे आणि त्या दरवाजाच्या पाठी काय चाललंय हे आपल्याला कळणार नाही.
आणि आपला हा जो भाग आहे इथला, पूर्वीची परिस्थिती वेगळी असेल, इथे उंबरा असू शकतो आणि हा खोलगट भाग असू शकतो. तर त्याच्यामध्ये एक टी आकाराचा दगड ठेवलेला असायचा, तो बरोबर त्याच्यामध्ये लॉक व्हायचा, म्हणजे असा उभा सरळ खाली जाणार आणि वरती असा आडवा, म्हणजे तो टी झाला. तो दगड आणि त्याच्या पाठीमागचा जो आपल्याला खड्डा दिसतोय किंवा जो चौकोन दिसतोय तिथे उकळतं तेल वगैरे ठेवलेलं असायचं किंवा उकळतं शिसं ठेवलेलं असायचं. तो दगड आतल्या बाजूने जसा काढणार तसा इथलं जे शत्रू सैन्य आहे त्याच्या पायाखाली ते उकळतं तेल आलं किंवा गरम शिसं आलं तर त्याने कितीही चांगल्या प्रकारचे पायतान शूज वगैरे घातले असतील ते काम नाही करणार. तर त्यामुळं ती गोष्ट आहे. त्याचा दुसरा उपयोग असा व्हायचा की पावसाळ्यामध्ये इथून वरतून येणारं जे काही पाणी आहे त्या सगळ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी सुद्धा ते गरजेचं आहे. कारण का तो निचरा करून दिला नाही तर पाठीमागं पाणी साचणार आणि सगळं शेवाळ होऊन जाणार. गड तेव्हा तर पावसाळ्यात सुद्धा चालू असायचा, तर ते त्या पाठीमागचं कारण आहे की पावसाळ्यात येणारं सगळं पाणी काढून द्यायचं. तर दुसरं डोकं काय लढवलंय आता बघा, आपण प्रत्येकाने दोन दोन एक एक लिटर पाणी आता गडावरती आणले, पण ते आपलं पाणी संपणार आहे. मग पाणी रिफिल कुठं करायचं? तर त्यावेळेस वरतून येणारं पाणी सगळं तिथनं त्या आउटलेटमधनं काढलंय, इथनं सुद्धा व्यवस्थित त्याला पाट काढून दिलाय आणि तो थोडंसं दोन पायऱ्या उतरून खाली गेलो की तो पाट फिरवलाय आणि जे टाकं मी तुम्हाला दाखवलं का इथं उजव्या हाताला टाकं आहे त्याच्यामध्ये ते सगळं पाणी गोळा करून दिले. म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे आपल्याला पाणी लागणार आहे ते पाणी तिथनं आपण काढून पिऊ शकतो आणि पावसाळ्यात मग हे जे सगळं जाणारं पाणी आहे त्याच्यामध्ये जाऊन ते सगळं साठल आणि उन्हाळाभर ते आपल्याला वापरता येईल.
मागच्या वेळेस ना ग- गवत खूप होतं इथे. म्हणून अं,
ठिकाण म्हणजे सदरेचं ठिकाण आहे. तर आपल्याला दोन्ही बाजूला दगडी पात्र दिसतात ते. तर ही पात्र म्हणजे त्यावेळी असं आपण म्हणू शकतो की सदर भरलेली असतानाही नसतानाही याच्यामध्ये पाणी असू शकतं की जेणेकरून पिण्यासाठी आपण आता ज्या मार्गाने आलो तिथून वरती आल्यावर मेन निवासाची किंवा आज बसण्याची एक जागा हीच आहे आणि ही सदर पण आहे. तर याच्यात पाणी असू शकतं जे पिण्यासाठी उपयोगाचं असू शकतं. त्याचप्रमाणे असं पण म्हटलं जातं की पूर्वी कसं आपण दमून आलो ना, दमून आल्यानंतर अजूनही आहे काही ठिकाणी प्रथा की आपण जाऊन सगळ्यात पहिलं घरी गेल्यावर पायावर पाणी घेतो दगडावर उभं राहून. त्याने आपलं बीपी जो असतो, जो आपला इम्बॅलन्स झालेला असतो तो बॅलन्स होण्यामध्ये मदत होते. तर या ठिकाणी या पाण्यामध्ये खालून चालून आल्यानंतर इथे याच्यात उभं राहून पाय थंड पण करणे या गोष्टी याच्यासाठी याचा उपयोग असू शकतो. इतकंच.
तर मी तुम्हाला दगडातली इंटरलॉकिंग दाखवतो की जी काल सरांनी त्याविषयी सांगितलं की इथे काम सुरू असताना ती इथं गवत होतं आणि आम्ही ती साफ करत होतो. <clears throat> हे पहा, इथं हे जे दिसतंय दगडाचा हा जो भाग आहे हा सगळा भाग हा उंचवटा आहे असं आपण म्हणूयात, आणि हा जो भाग आहे हा थोडासा खोलगट आहे. जर ह्या भागाला आपण मेल भाग असं म्हटलो तर याच्या वरतून विरुद्ध दिशेने कोरलेला फिमेल भाग असेल, जो की एवढ्याच आकारात असेल वरच्या दगडाला, आणि तो बरोबर याच्यामध्ये जाऊन बसेल. म्हणजे जेणेकरून इकडनं कितीही त्याच्यावरती प्रेशर आपण दिलं किंवा इकडून कितीही दबाव दिला तरी ते पडणार नाही. वरच्या दगडाचा आणि ह्या दगडाचा जीव एक होऊन जाईल. अशा प्रकारे पुढे एक दोन दगडी सोडून तिकडे पण दिसेल, दोन दगडी सोडून इकडे पण दिसेल. म्हणजे ही दगडा दगडांमध्ये केलेली इंटरलॉकिंग आहे. म्हणजे कुठे याच्यामध्ये चुना वापरला नाही किंवा माती वापरली नाही, आणि एवढ्या सोप्या प्रकारे असं डोकं लावून ह्या वास्तूला खूप चांगल्या प्रकारे जीव द्यायचा प्रयत्न केलेला आहे. वाड्याच्या मागच्या बाजूला आहोत, जिथनं आपण तोफ पाहिली त्या तोफेपाशी एंट्रन्स होता. त्यानंतर हा बॅक साईड आहे आणि इथे एक टॉयलेट आहे. त्यानंतर ना अजून दोन टॉयलेट वरती आहेत, मध्ये एक पडलेलं दिसतंय तिथे एक, आणि अगदी सुरुवातीला एक, असे तीन टॉयलेट होते. त्यापैकीच हे एक जे आहे ते आता चांगल्या अवस्थेमध्ये आहे, आणि हे जे आहे हे पाटी टॉयलेट आहे. म्हणजे याच्या खालच्या बाजूला असा बराच मोठा खड्डा आहे किंवा हा भाग अधांतरी आहे वरती आणि खाली बरीचशी जागा आहे, आणि तिकडे पाटी ठेवलेली असायची. पाटी, आपण जी पाटी वापरतो घरामध्ये ती पाटी, आणि मग त्याच्यामध्ये तो सगळा मैला गोळा करून पाटी भरल्यानंतर ना तो अक्षरशः उचलून तिकडे मागे नेऊन तो विल्हेवाट लावली जायची. ही जी वास्तू आहे याला पुष्करणी असं म्हणतात. त्याची एंट्री समोरून आहे, अगदी समोर त्याच्या पायऱ्या दिसत आहेत, तिथून तिथून सरळ खाली यायचं. त्यानंतर आपल्या लेफ्ट साईडला एक छोटीशी देवळी आहे, त्याच्यामध्ये ब्रह्मा विष्णू यांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या खाली तीर्थीमुख लावलेली आहेत. त्यानंतर इथून ह्या पाण्यामधनं आंघोळ करत पुढे यायचं इथपर्यंत. म्हणजे आंघोळ करत का हो,
म्हणजे पोहतच यायचं किंवा बाजूने चालत यायचं, पाणी असेल नाही, बाजूला इथे पाणी भरलेलं असेल तर बाजूच्या पायऱ्यांवरून चालत येऊ शकतो.
पोहतच यायचंय प्रॉपर. हा म्हणजे शुद्धी करून यायची आहे, शुद्धी करून यायची आहे.
थोडक्यात पूर्ण ओल्या त्यानेच यायचंय.
त्यानंतर ना इथे आलो की आपण ॲक्च्युअल मंदिरामध्ये एंट्री करतो.
त्याच्या अगोदर ह्या ज्या पुष्करणीचा खड्डा आहे, हा जो मधला भाग आहे, त्याच्या पलीकडच्या बाजूला काही कोनारे तुम्हाला दिसतील, कोनाडे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा मूर्ती ठेवलेल्या असायच्या. तर त्याच्यामध्ये अजूनही गोमुख एक दिसतंय आणि गणपतीची एक मूर्ती दिसते. अशा अजून बऱ्याचशा मूर्ती ह्या प्रत्येक कोनाड्यामध्ये ठेवलेल्या असायच्या. असा सेम आपल्याला जर सिमिलर रेफरन्स लावायचा म्हटलं तर तुम्ही हरिश्चंद्रगडावरती जर गेलात तर त्या ठिकाणी पण असे कोनाडे त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर इथून आपण एंट्री करतो. इथून हा जो आहे हा खड्ड्यावरनं समजतं की हा नंदीचा खड्डा असणार. आतमध्ये अं, महादेवाचं मंदिर आहे पुष्करणी म्हणजे, पण हा नंदी इथला नाहीये. एक मोठा होता तो पलीकडच्या बाजूला ठेवलेला आहे, तो याच्यामधला असावा. त्यानंतर इथून आपण आतमध्ये एंट्री करतो. इथं आल्यानंतर बऱ्याचशा लोकांचा गैरसमज असा होतो की हे जे आहे हे ऍक्च्युअल गर्भगृह आहे आणि इथे ही जी दिसतेय ही शंकरांची पिंड आहे की काय, परंतु असं नाहीये. ऍक्च्युअल मंदिर हे याच्या पाठीमागच्या बाजूला आहे. असं का, तर इथं जर पाहिलं तर हे पहा इथं हे इथे हे जे आहे हे आणि हे याला कीर्तिमुख असं म्हणतात की राक्षसाची तोंड. आतमध्ये मंदिरामध्ये एंटर करताना दरवेळेस याच्यावरती पाय ठेवायचा असतो आणि वरती गणेश पट्टी असते साधारण ह्या लेवलला, त्याचं दर्शन घेऊन मग आपण मंदिरामध्ये एंटर करतो. हा गाभारा का नाही याचा अजून एक पुरावा म्हणजे ह्या ठिकाणी दिसत आपल्याला हे द्वारपाल आहेत, मंदिराच्या बाहेरच्या बाजूला असतात, बाकी द्वारपाल आणि कीर्तिमुख गाभाराच्या आतमध्ये असतात, त्यामुळे हा गाभारा नाही. ऍक्च्युअल गाभारा याच्या पाठीमागं जर काम केलं तर तो आपल्याला सापडू शकतो आणि इकडे एखादी छानशी महादेवांची पिंड वगैरे असू शकते. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मग हे काय आहे, ही महादेवाची पिंड नाही का? तर मी तुम्हाला सदरेपाशी सांगितला की दगडाची इंटरलॉकिंग कशी असते, त्याच्यातला हा भाग आहे, हा त्याचा उलटा बाजूचा भाग आणि त्याच्या विरुद्ध कोरलेला भाग वरतून असेल. इथे इंटरलॉकिंग करण्यासाठी प्रॉपर खड्डा दिलाय आणि तो मग एका कोनाऱ्यातला, समजा ह्या कोनाऱ्यातला किंवा ह्या चौकोनामधला तो दगड असेल आणि तो कुठेतरी पडला, तो सिमिलर भासतोय आपल्याला शंकराच्या पिंडीसारखा, म्हणून तो काढून इकडे आणून ठेवलाय. एक स्त्री नृत्य करताना दाखवलेली आहे आणि अगदी स्पष्टपणे ते आपल्याला समजते. माझ्या तर आयुष्यात मी अजून असं महादेवाच्या पिंडीवरती कोणती स्त्री नृत्य करताना अशी नाहीये, त्यामुळे हे ठोसपणे आपण सांगू शकतो की हे तसं नाहीये, पण लोकांना हे महादेवाची पिंड वाटलेली आहे.
ते काय झालं, इथे हे ठेवलं, परत इथे ते ठेवल्यामुळे ते अगदी महादेवाची पिंड असं
थोडंसं कन्फ्युजन होतं. हो हो.
तर नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता ही पुष्करणी आहे. तर आपण आता इथं काम सुरू करणार आहे. तर तुम्ही आता ही परिस्थिती बघू शकता, थोडाफार गाळ काढून झालेला आहे. तर आपण आता संध्याकाळपर्यंत बघूया नेमकी आपण किती काम करणार आहे किंवा काय.
टीम मेंबर सांगा आपले.
तर आपल्या सोबत आहेत श्रुती, त्रक्षय, दीपाली आणि आपले आहेत विक्रम दादा. मी उज्ज्वला आणि कॅमेरामन Omkar.
दुपारचे दोन वाजलेत, आमचं जेवण झालंय, थोडीशी विश्रांती झाली आहे. नव्याने दोन मेंबर आमच्यासोबत जॉईन झालेत, रितेश दादा आणि साहिल दादा. खालच्या ज्या दगडी होत्या मोठ्या त्या आम्हाला काय काढणं शक्य नव्हत्या, त्यामुळे रस्सी आणली आणि आता रस्सीला बांधून दगडी वरती घेतोय.
ऐक ना, त्याला बांधतो पर्यंत
कोणता?
पेलवणार नाही. हा,
पेलवणार नाही तुम्हाला, पेलवणार नाही तुम्हाला. आम्ही फक्त हात लावून इथपर्यंत येतोपर्यंत ना हा
इथं रेस्ट व्हायलाच पाहिजे ते. फक्त आता फिरून घ्यायचंय.
टेकू दे, टेकू दे. हा टेकू दे. असं टेकत हळूहळू टेकत टेकत घ्यायचा. पाय काढा. ओके,
सोडू नका, एक एक स्टेप वर जाऊ दे.
नाही नाही तुम्ही बाजूला सुटला भेटला तर काय इकडे वरती काय
आम्ही बाजूला सरकतो, आम्ही बाजूला सरकतो, काय नाही. एक एक स्टेप एक एक स्टेप फक्त हे करत जावा.
थांबा थांबा सुटन
तसं नाही जाणार बरं का, तसं वर जाणार नाही आता तो. एकाने एकाने उचलत ठेवायला जायला पाहिजे आणि पुढच्याने वडायला पाहिजे. तुम्ही दोघे जण उचलत जावा आणि ते बरोबर ओढत राहतील. हा
उचल उचल
हा ओके, असं
उचल.
म्हणजे आधीचे काढलेले नेले परत.
नमस्कार,
तुम्ही पूर्ण सांगा ना.
मी शुभांगी कुलकर्णी. मी पण चिंचवडून आली आलेली आहे. दुर्गसंवर्धनाच्या कामात सहभाग असा मला पहिल्यांदाच क घेता आला. मी आज आजपर्यंत कधी दुर्गसंवर्धनाचं काम केलेलं नव्हतं. याआधी गडांवर गेलो की प्लॅस्टिक वाहून नेणं, कचरा साफ करणं एवढं करतो आपण, सगळेच जण करतो. पण दुर्गसंवर्धनाचं प्रत्यक्ष काम, पुष्करणीतनं दगड काढणं, माती काढणं आणि ती साफ करणं, हे करायला मला खूप आनंद होतोय. जास्तीत जास्त लोकांनी ह्यात सहभागी व्हावं. उन्हाळ्यात ट्रेक करण्याचा पण हा माझा पहिलाच अनुभव आहे. तर त्या दृष्टीने इत वाटत होतं तितकं काही ते अवघड नाही आहे असं मला सांगायचं आहे सगळ्यांना आवर्जून. म्हणजे आपल्याला घरात बसून जास्त उन्हाळा जाणवतो, ते त्यापेक्षा गडावर येऊन साफसफाईची कामं केलेली जास्त चांगली. मी सगळ्यांना ह्या माध्यमातून आवाहन करते की आपण पण आपला सहभाग नक्की नोंदवावा इथे.
ओके. मी गिरीश पोईपकर, मी चिंचवडून आलो आहे. काल संध्याकाळी मी आलो. काल आम्ही जुन्नर कट्ट्यावरती सुद्धा भाग घेतला, रात्री मुक्काम केला आणि आज सकाळी आम्ही चावंड किल्ल्यावरती आलो आहे. आणि मग इथलं मुख्य काम म्हणजे की किल्ल्यावरच्या पुष्करणीची साफसफाई करणं. आता हे काम सह्याद्रीच्या मराठ्यांनी ऑलरेडी चालू केलेलं आहे. आम्ही फक्त ते थोडंसं त्यांना मदत करण्यासाठी आलो आहे. आणि या मोहिमेत जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं असं सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि जुन्नर दुर्गोत्सवाशी मी गेल्या वर्षापासून कनेक्टेड आहे. यावर्षी मला येता आलं नाही, पण आता या निमित्तानं मी परत एकदा त्यांच्याशी असोसिएट झालेलो आहे. पण तुम्ही आम्ही तुम्हा सर्वांची वाट बघतोय की तुम्ही सर्वजणांनी या भागा इथे या. इथे बरीच कामं आहेत की जी आपल्याला अगदी खूप छान चांगल्या पद्धतीने करता येतील आणि आपल्या कल किल्ल्यांचं आपल्याला खूप सुंदर रीतीने संवर्धन करता येईल. धन्यवाद.
आपण सकाळी तुम्हाला दाखवलं होतं की आता आपण पुष्करणी संवर्धन करतोय. तर आता बऱ्यापैकी पुष्करणी संवर्धन चालू आहे. गाळ बराचसा काढलेला आहे, हे दगड वगैरे सगळे बाहेर काढलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की आता बऱ्यापैकी पुष्करणी साफ झालेली आहे. काही थोड्या प्रमाणात राहिलेली आहे, ती पुढच्या वेळेस आम्ही नक्की येऊन परत साफ करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर यातले जे दगड आहेत, जे बाबा जे पूर्वीचे जे दगड होते नक्षीकाम केलेले, ते आम्ही एका साईडला ठेवलेले आहेत, बरोबर. आणि जे ओबडधोबड दगड होते ते एका साईडला ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता ह्याप्रमाणे इथे नक्षी केलेले सगळे दगड इथे आजूबाजूला ठेवलेले आहेत. पण बाहेर काढलेली माती इथे टाकलेली आहे या प्रमाणात. आणि हे दगड आहेत, नक्षीकाम केलेले दगड आपण तिथं सुरक्षित ठेवलेले आहेत. तर आपला हेतू असा की बाबा नुसतं गडांवर येणं आणि नुसतं ट्रेक करणं आणि नुसतं फिरणं यापेक्षा गड संवर्धन कसं केलं पाहिजे, आपली महाराष्ट्राची संस्कृती कशी जपली पाहिजे, हे आपलं परम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे माझी अशी इच्छा आहे की माझी अशी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या गड संवर्धनाला हातभार लावावा आणि तुम्ही सर्वांनी यावं आणि या गड संवर्धनाच्या कार्यात सहभागी व्हावं. धन्यवाद.